नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पहा, आपण आज दत्त महाराजांचा दुसरा दिवस अभिषेक करत आहोत. स्वामींचा अभिषेक करत आहोत. आज संत्री ज्यूसने अभिषेक करत आहोत आपण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं जप करत आपण अभिषेक करणार आहोत. तुम्हाला जो जप येतो त्याने करा, असं काही नाही की श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, श्री स्वामी समर्थ किंवा निशंक होई रे मना निर्भय होई रे. स्वच्छ अगोदर पाण्याने अभिषेक करायचा, नंतर संत्री ज्यूस, परत काढून घ्यायचं, परत पाण्याने अभिषेक करायचा. स्वच्छ मूर्ती धुवून पुसून घ्यायची, त्यांना छान ही अत्तर लावायचं. महाराजांना ही अत्तर खूप प्रिय आहे, खूप आवडतं दत्त महाराजांना. स्वामींना फुलांनी असं अत्तर लावायचं, छानपैकी असा गंध लावायचा. बघा, ही दत्त महाराजांची माझी मूर्ती किती छान आहे. 900 रुपयाला मी घेतलेली ही दत्त महाराजांची मूर्ती. एकदम रेखीव सुरेख अशी मूर्ती आहे. केंद्रामधूनच मी पण घेतलेली, खूप छान. आणि ही माझ्याकडे स्वामींची छोटी मूर्ती आहे. मी ह्याच्यावर रोज अभिषेक करते पितळाच्या मूर्तीवर. पहा, असं आपण महादेवाच्या पिंडीवर पण अभिषेक करायचा. आपल्या घरात जे व्यसनी लोक असतात त्यांना महादेवाचं तीर्थ जर दिलं तर त्यांचे व्यसन सुटतं. स्वामींचं पण दिलं तरी पण त्यांनी पण आपल्या घरातल्या लोकांचे व्यसन वगैरे सुटतं. आजारी लोकांना खूप बरं वाटतं ते तीर्थ दिल्याने. हे तीर्थ खूप पॉवरफुल आहे. आता ते छोट्या मूर्तीचा अभिषेक झाला का मग मी मोठ्या मूर्तीचा अभिषेक चालू केला आहे. महाराजांचा मी 8 दिवसाला अभिषेक करते, कारण ह्या मूर्तीला जास्त पाणी नाही चालत, त्याच्यामुळे 8 दिवसाला अभिषेक करते. ह्याला पण मी संत्री ज्यूसने अभिषेक करणार आहे. पहा, म्हणजे खूप छान आपल्याला असा अनुभव येतो नाही का. हा महाराजांचा चेहरा पहा आपण अभिषेक करताना, आणि महाराज खूप असे खुश असतात. दादा जर पूजा करत असलं तर दादाला नेहमी अनुभव येतो, मम्मी महाराज पाय हलवता, मम्मी महाराज हात हलवता, असं म्हणजे दादाला खूप अनुभव महाराजांचा येत राहतो. आमचा जो मोठा दादा आहे तो पण मला स्वामींच्या कृपेने झालेला आहे आणि मी त्याचं नाव समर्थच ठेवलेलं आहे. म्हणजे महाराजांच्या मी 20-22 वर्षापासून सेवेत आहे आणि महाराजांनी मला भरपूर काही दिले. आता महाराजांकडं म्हणजे मागण्यासारखं असं काहीच नाही राहिलेलं, पण ते मुलांचे शिक्षण वगैरे चालू आहे. जसं आपलं वरवर चालू राहतं तसं माणसाच्या अपेक्षा पण चालूच राहतात आणि खूप छान असं आपल्याला स्वामी अनुभव देतात. हा, किती महाराजांचं रूप किती सुंदर दिसते. महाराज एकदम असं असं वाटतं की आत्ताच आपल्याशी बोलते. तुम्ही पण अशी महाराजांची सेवा करा, महाराज नक्कीच तुम्हाला पण अनुभव देतील आणि तुमचे जे प्रश्न असतील ते नक्कीच महाराज सोडवणार.
तुम्हाला दिवसभरात जेव्हा महाराजांसाठी वेळ भेटन, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही जप तप करू शकतात. 3 उदबत्त्या लावायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून जप करायचा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. बघा इकडं माझा अभिषेक वगैरे चालू असताना छोट्या दादांची पोथी चालू आहे. छोटा दादा हा नवनाथ पारायण वाचतोय. म्हणजे सगळ्यांना काही ना काही सेवा लावून दिली तरच आपल्या घरामध्ये पण सेवा होती आणि प्रत्येकाला पण म्हणजे सेवेचं फळ हे भेटतंच. आता तो 12वीला आहे, तर तो पण म्हणला मम्मी मला पण.